I news.
baglan चे भाजपाचे विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांच्या जनआशीर्वाद यात्रेचा संत शिरोमणी devmamledar यशवंतराव महाराज मंदिरात शुभारंभ करण्यात आला. मेघालयचे संघ प्रचारक प्रवीण शेवाळे यांचे माता-पिता पोपटराव व शारदा शेवाळे यांच्या हस्ते देव मामलेदारांना पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवून या यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. ही जनआशीर्वाद यात्रा आगामी काळात तालुक्याभरातील गावोगावी जाणार आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत दिलीप बोरसे हेच पुन्हा जनसंपर्क आणि विकास कामांच्या जोरावर आमदार म्हणून मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला. आमदार दिलीप बोरसे यांनी गत 5 वर्षाच्या काळात तालुक्याभरात 1992 कोटी रुपयांची विविध विकास कामे साकारली आहेत. तालुक्यातील प्रत्येक गावात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात त्यांनी विकासाचे काम केले असून त्या बळावरच जनता पुन्हा एकदा त्यांना बहुमतांनी निवडून देईल असे मत अनेकांनी व्यक्त केले. राधाई मंगल कार्यालयात लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाचा शुभारंभ माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी नगराध्यक्ष सुनील मोरे व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी उपस्थित महिलांपैकी लकी ड्रॉ काढून 51 नशीबवान महिलांना तात्काळ पैठणी बक्षीस म्हणून देण्यात आली. यानंतर सायंकाळी 6 वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित महिला वर्गाशी संवाद साधला. आगामी काळात लाडकी बहीण योजनेचे स्वरूप अधिक व्यापक प्रमाणात करण्यात येईल असे यावेळी फडणवीस यांनी सांगितले. यावेळी त्यांनी उपस्थितांपैकी 2 महिलांची प्रतिक्रिया जाणून घेतली. यानंतर आमदार दिलीप बोरसे यांच्या संकल्पनेतून नमो ॲपसाठी काढण्यात आलेल्या लकी ड्रॉची सोडत काढण्यात आली. त्यानुसार हजारो रुपयांच्या बक्षिसांचे यावेळी वाटप करण्यात आले. केवळ एक दिवस आधी आवाहन करूनही तब्बल 2000 महिला या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल आमदार बोरसे यांनी महिला वर्गाचे विशेष आभार मानले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश कछवे, तालुकाध्यक्ष संजय भामरे, शहराध्यक्ष नितीन काका सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष राजेंद्र सोनवणे, बाजार समितीचे माजी सभापती संजय सोनवणे, साहेबराव सोनवणे, श्रीधर कोठावदे, रमेश देवरे, विधानसभा निवडणूक प्रमुख पंकज ठाकरे, दक्षिण सोसायटीचे सभापती रामूतात्या सोनवणे, किशोर भांगडिया, सुरेश सोनवणे, पंकज सोनवणे, नाना मोरकर, दत्तू बैताडे, दीपक सोनवणे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष सुरेश बागड, जिभाऊ सोनवणे, निर्मला भदाने, अनिल पाकळे, निलेश पाकळे, हर्षवर्धन सोनवणे, मयूर सोनवणे, मंगेश भामरे आदींसह पक्षाचे पदाधिकारी व महिला उपस्थित होत्या. महायुती शासनाच्या माध्यमातून महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आणि तालुक्यातील हजारो महिलांच्या खात्यावर थेट रक्कम जमा झाल्याने महिलांसाठी आयोजित कार्यक्रमात तालुक्याभरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एवढेच नव्हे तर कार्यक्रमस्थळी आमदार बोरसे यांना राखी बांधण्यासाठी महिलांची अक्षरशः झुंबड उडाल्याचे चित्र दिसून आले.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.